रे तू तुला कोण घरातच घेणार नाही जरा.
नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवरती. तर इथे गोल्डन बसलेला आहे, स्वीटी या साईडला बसलेली आहे आणि आज आता आम्ही जाणार आहोत गावी. अं, खरं तर ह्या सॅटर्डे संडेला आमचा काही प्लॅन नव्हता गावी जायचा, कारण की ह्यांना उद्या बाहेर जायचं आहे. अं, त्याच्यामुळे मग आम्ही ठरवलं होतं की ह्यावेळी नको जाऊया. पण एक काम राहिलं आहे जे मला वाटतं दो दोन आठवडे निघून गेलेत आणि तरी पण ते काम अजून काही झालं नाही आहे. त्याच्यासाठी आता आम्ही चाललो आहे. तर काम काय आहे तर आमची जी नारळाची जी झाडं आहेत त्यांना खत घालायचं. तर दरवर्षी आम्ही असं अं, पावसाळा सुरू होतो त्यावेळी आम्ही त्यांना खत घालतो. पण ह्यावर्षी काय झालं, पावसाचा पण मध्ये गोंधळ होता आणि त्याच्यानंतर शेतीची कामं सुरू झाली आणि मग त्या सगळ्या अ, ह्याच्यात खत घालायचं राहून गेलं. तर म्हटलं आत्ता म्हटलं मध्ये पण आम्ही ठरवलं होतं, मध्ये एक दिवस अ, मध्ये अ, अ, म्हणजे असं बुधवार गुरुवार वगैरे असं आम्ही जाऊन अ, खत घालून यायचं होतं. पण ह्यांना पण उशीर म्हणजे पण ह्यांना पण वेळ नव्हता, त्याच्यामुळे मग काही जायला भेटलं नाही. मग असा आम्ही आत- मग आता आम्ही असं ठरवलं आहे की आज आता शनिवार आहे, आता संध्याकाळी आता किती किती वाजले, गोलू गोलू बाहेर गेला, साडेचार वाजून गेले आहेत आता. आता आम्ही सहाच्या पाच साडेपाच सहाच्या दरम्यान आम्ही इथून निघणार आहोत. तर मग आज रात्री थांबू तिकडे आणि सकाळी लवकर उठून आम्हाला खत घालायचं आहे झाडांना. खत घालून झालं की लगेचच आम्ही मग इकडे रिटर्न येणार आहोत, कारण की यांना बाहेर जायचं आहे म्हणून. तर आता पाऊस आता ना ब बराच वेळ थांबला होता, आता हळू आता परत ढग आलेत, आता परत सुरुवात होईल.
आता इथे गोल्डूची नुसती घाई झाली आहे गावी जायची आणि आता इथे हा त्याचा बेल्ट आहे तो लावायचा आहे. हल्ली बरेच वेळा म्हणजे मला वाटतं की बेल्ट हा आम्ही लावलेलाच नाही. दुसरा जो पोलीसचा बेल्ट आहे ना तर तो लावतो आम्ही आणि हा लावला नव्हता. तर कसं आहे ना, आता पावसाचे दिवस आहेत ना, तर आम्ही ज्यावेळी जातो ना गावी त्यावेळी कसं आता गाडी घराजवळ जात नाही ना, आम्हाला दुसरीकडे लावावी लागते आणि तिथून आम्हाला चालत घरापर्यंत जावं लागतं. आणि नेमकं ना त्याच टायमिंगला पाऊस येतो आणि गोल्डू पावसातनं भिजतच जातो, त्याच्यामुळे आम्ही त्याला बेल्ट वगैरे लावलं नव्हता. तर आता तो एका एक कमेंट आली होती की बेल्ट लावला तो छान दिसतो म्हणून, म्हणून आता म्हटलं बेल्ट लावूया. आणि बघा किती गुणी बाळासारखा बसून राहिलेला बेल्ट लावण्यासाठी. त्याला पण माहिती आहे की बेल्ट लावला की आपल्याला फिरायला जायला भेटतं ते.
किती हुशार दिसतोय गालतून. तिला ठेवायचं, तिला ठेवायचं. होय रे, होय रे, होय रे, बाबा माझी ती, होय. बघा.
रे तू हे कुठे गेला
तू घरात ये.
घरात घेवत तू का घरात आहे का?
आता? रा गोल्डन बघा लोळून आलाय बाहेरून, पाऊस नव्हता आणि आम्ही म्हटलं की येणार नाही.
येता येता बघा.
थांब थांब, दरवाजे जरा बंद कर.
दाखव पाय दाखव, हे काय रा, तुला कोण घरातच घेणार नाही तर रा. तोंड बघ लोळून आलास ना सगळं,
वाचतो बघ.
तोंड दाखव लागलंय ना काळी माती, तुला घेणारच नाही आता घरात, रा तू असाच
नाही
ते पाय बसते घाणेरडे, चल पाहायला घेऊन जा. काय गेलास मग?
जा आता. स्विटी बघ कुठे फिरते का
जावा त्याका चिखल लावलं हा तिकडे नाव घेऊन आणायला होता जाऊन. कळता बघ बघ तो बघ चिखल बघ सगळीकडे.
जा तोंडाक पण ना तिकडे,
पण ते एवढ्या लांब जाव कोणी सांगलेले
तिकडे माझा खेळतो, तिकडे बोकड होतो रानात जाऊन.
जसं सगळे.
आणि एकटाच जातोस तुला कळतं रे.
आता बघ कसं बापडो झालो तो.
चल जा आंघोळ कर.
आता कोण असतं मग तुका तिकडे ह्या गोरुकडे?
तो ट्रॅक्टर बिक्टर खंय खंय चिखल कोणचे ते बहु गेलो, लावण्या कोणी किती केल्या त्यो.
तिकडे साखर घेऊन जा, वाच होता भाऊ चिखल तो चिखल सुन जातो. साखर जागेचा जाऊ आंघोळ घाल तुझा.
तो कुठे नाही चाललाय कळलं? एवढा आता आम्ही म्हणत होतो पाऊस नाही पडलो बाबा सु-, सुको इलो हा.
ए मागे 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 ए मागे मागे
येणार ए, ए, पाटी पाटी
चल बाय, चल बाय,
मागे मागे मागे
इकडे ये आधी, इकडे ये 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 ये
बसू नको बसू नको इकडे.
घरात येऊ नको.
बाय बघ तुझे कार्टूना.
जा का आंघोळ घाल सगळ्यांना जातो.
इथे आल्यावर का आंघोळ
आता जावा आंघोळ घाला.
थांब इकडे दाखव.
मग ते बांधते का काठी लावतो एकदम मोच्यावर.
थांब चल
तो माझ्याला बराच झाला माका आंघोळ भेटलेली.
थांब थांब
आंघोळ झाली म्हणा.
सगळ्यांका लाव चिखल आता.
तिकडे धर हे घेऊन जा.
चल ये.
हळू जा घेऊन घेऊन तिकडे तू
तो ओढीतले तर मुकत मग तुला होय फिराक नेता मग
चालतो तुका
हळू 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 घालतीस मला कोणी.
तिकट येशील होडीत.
चल ये.
थंय तुका बाथरूमात घालून जाऊ उद्या
तर ते का खंयच जाव खाता का तुका मारला? थांब
असं चालत न्यायला पाहिजे नाही तर इथनं.
पोटाखाली लय घाण आहे.
तो आधी पाणी पिऊन घेता. हा तो नाही कुठे चाललाय, त्याच्यावर कशाला लक्ष बघ, त्याचं लक्ष पूर्ण तुझ्यावर.
नाही कुठे जात नाही इकडे जात.
थांब. तर धुजा इल्लस किती चिखलात म्हणून चांगलं असतं.
ए ए ए पाटी पाटी
ए इकडे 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 ये, इकडे काय आहे?
ए मागे चल,
गुंडाळून ए पाठी ये, पाय बस इकडे इकडे ये, इकडे इकडे.
ये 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 चल. हा थांब थांब थांब.
घाल पटापट.
तोंडावर वाच ह्या करू बरं.
घेतलो तो असं आंघोळ करून तो काय नसतं येत.
थांब आता, त्याला सांगितलेलं कोणी तुला झाला आमचा भिजून
थांब.
सबन भिजव तुला असं पोटाखाली खाली असं पा- खालून पाणी मारतो जोरात असं. तसं ना असं रापकन ह्या पायाक राहू बाबा चिखल इकडच्या
तुझ्या.
इकडच्या. हा होय तो हा तिच्या तिच्या हाताखाली वरती बावसाकडच्या वरच्या घे.
म्हाताऱ्याचं नाही
हा इकडे.
सावकाश. तरी काल चोळलेलं आहे तेव्हा ते माडांचं ह्या करताना.
तर मंडळी आता आम्ही गावावरून आलोय रिटर्न आणि इकडे गोल्डन बघा कसा बसलेला आहे तो. गोल्डनची झोप झालेली आहे, आता सुटलाय, आळस करतोय, आळस राहिला होता तुझं काढायचा. तर झाला गोंधळच, आम्हाला घरच्यांनी फसवलं <laughs> आणि त्याच्यामुळे आमचं झालेलं आहे पोपट. काय झालं ते तुम्हाला माहिती असेल, आम्ही कशासाठी गेलो होतो ते. तर गेलो होतो झाडांना खत घालण्यासाठी, जी आमची नारळाची झाडं आहेत त्यांना मी व्हिडिओच्या आधी सांगितलेलं होतं सुरुवातीला तुम्हाला, तर त्याच्यासाठीच आम्ही गेलो होतो. पण घरच्यांनी सगळ्या झाडांना खत घालून मोकळे झालेले होते. शेवटच्या दोन नारळाची झाडं राहिली होती, ती मग त्यांनी संध्याकाळी घातल्यानी आणि आम्हाला उशीर झाला गा-, घरी जायला आणि आम्हाला सांगितलं नाही पण नाही की त्यांनी खत घातलं ते. रात्री आम्हाला सांगितलं नाही, म्हणजे जेव म्हणजे जेवायला बसलं त्यावेळी आम्हाला सांगितलं नाही की आम्ही झाडांना खत घातलेलं आहे म्हणून. त्याच्यामुळे आम्हाला काही माहिती नव्हतं. आम्ही असं डोक्यात धरून होतो की आम्हाला उद्या लवकर सकाळी उठायचं आहे, झाडांना खत घालायचं आणि परत आम्हाला इकडे रिटर्न यायचं होतं, कारण की ह्यांना बाहेर जायचं होतं. कुठे चाललास तू? ते हेल्मेट घेऊन कुठे चाललास? ते गाडी चालवायला जातोय. आपलं नाहीये ते, आपलं नाहीये, सोड. आया पाडशील ते, तोडशील. तू जातोयस घरी जातोयस तू परत? पाडशील तर फो हे करशील ते. आता हे नखरे आहेत हा. चल दे हेल्मेट, नको. सगळे ओरडतील गोल्डन, नको. गोल्डन कडून हेल्मेट काढून घेतलंय त्याच्या. आता नाही जायचं परत, परत नाही जायचं असं करतायत. हा शांत राहायचं. मी बोलत होती ना, तू मध्ये मध्ये का तुझं सुरू करतोस?
सगळ्यांना माहिती आहे तू कार्टून आहेस तो, कळलं? सगळ्यांना माहिती आहे तू असं काय ना काहीतरी काम करत असतोस ते. बघतोय बघा कार्टून कसं तो. काय झालं माहिती आहे का की काय दाखवताच नाही आलं. संध्याकाळ झाली होती आणि हा तिकडे त्या शेतात गेला होता, कार्टून एकटा गेला होता. आणि तिकडे जे कुत्रे आहेत ना ते पाठलाग करतात. ह्याला अजूनपर्यंत हे केलं नाही आहे त्यांनी म्हणजे असं, पण पाठलाग करतात. आमची चंपा आहे ना, तिच्या पायाला काहीतरी चावलंय चावलंय ते कुत्रे, त्याच्यामुळे ती पण शांत होती. मी तुम्हाला दाखवलं नाही ते, पण ती पण एकदम शांत शांतच होती. तर त्याच्यामुळे ह्याची भीती वाटते. हा तिकडे लांबपर्यंत जातो, ते इकडे ते तिकडे कसं पाणी असतं ना कोपऱ्यांमध्ये, तर त्याला फिरायला भेटतं, मजा करायला. लोळून बिळून आला होता चिखल विकल लावून तो. आज सकाळी त्याला आंघोळ घातली, आधी आल्यावरती याने आंघोळ घातली आणि त्याला, आणि नंतर मग ते त्यांच्या कामाला गेले. तर इकडे गोल्डू बसलेला आहे, सुटी बाहेर बसलेली आहे. तर असं थोडासा आमचा पोपट झालेला आहे. सो पण ह्याच्यामुळे काय झालं की तुम्हाला फारसं दाखवता नाही आलं. नंतर आम्ही ठरवलं तर सकाळी लवकर उठू आणि सगळं काम काम पण आम्ही तुम्हाला दाखवू. आणि गोल्डनची पण थोडा म म्हणजे त्याला मजा वाटते ना, तिकडे फिरायला वगैरे भेटतं सगळं. तर आज तसं काही नाही झालं, आमचा थोडासा प्लॅन फ्लॉप झालेला आहे, पण ठीक आहे. तर चला आजचा हा व्लॉग आहे तो मी इथेच एंड करत आहे. आता भेटूया गोल्डू, ए गोल्डू, आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय कर, बाय बाय. बाय. गार नाक नाक नाकाचं गार झालंय. अरे टिकू लागला बाबूला, बाबूच्या नाकाला टिकू लागला. चल बाय कर, बाय बाय सांगा. आपण नंतर आता पुढचा ब्लॉग करूया. होय ना, होय ना. कार्टून बघा, कार्टून आमच्या.